अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास बदलता दृष्टिकोन राजकारण यावर माझ्या मनातील विचार आपणापुढे मांडणार आहे, ते पहा. आता आमचा काळ असा होता की राजकारण काय, काही काय, त्यांचे आपसात काय भांडणं होता, काय आमच्या कानावर येणार. सामान्य लोक जो तो ज्याचे त्याचे कष्ट करत होते, पोट भरत होते आणि त्यांना असा आमच्यासारख्यांना राजकारणाचा काही गंधच नव्हता आणि सारे लोक गुणागोविंदाने नांदत होते. ते राजकारणवाले जाणत आणि सामान्य जन त्यांची त्यांची रोजीरोटी कष्ट करून, नोकऱ्या करून, पोट भरून सामान्य जनतेचे हाल न होता, बेजार न होता. पूर्वी महागाई एवढी नव्हती, त्याच्यामुळे सामान्य जनांना त्या राजकारणाचा काही गंध नाही आणि काही त्रास नव्हता. तर त्यावरच माझा बदलता दृष्टिकोन राजकारण ही कविता पहा. राजकीय नेते झाले सारे घरोघर, राजकीय नेते झाले सारे घरोघर. कोणी म्हणे मी आमदार, कोणी म्हणे मी खासदार, कोणी म्हणे मी आमदार, कोणी म्हणे मी खासदार. अर्थमंत्री, पालकमंत्री, मुख्यमंत्री पदासाठी झगडे फार. अर्थमंत्री, पालकमंत्री, मुख्यमंत्री पदासाठी झगडे फार. लुटमाऱ्यांची दुनियादारी, देशात लोकशाही झाली बेजार. लुटमाऱ्यांचीच दुनियादारी, देशात लोकशाही झाली बेजार. आमच्या जमान्यात नाही पाहिले असे राजकारण, आमच्या जमान्यात नाही पाहिले असले राजकारण. गुणागोविंदाने नांदत होती सारे सामान्य जन, गुणागोविंदाने नांदत होती सारे सामान्य जन. नाही नेत्यांचा नेत्यांमध्ये भांडण तंटा, टाळती ते लबाडीपण. नाही नेत्यांमध्ये भांडण तंटा, टाळती ते लबाडीपण. सुरळीतच चालली होती देशाची लोकशाही महान, सुरळीतच चालली होती देशाची लोकशाही महान. लोकशाही म्हणजे लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी सरकार.
लोकशाही म्हणजे लोकांनी निवडून दिलेले निवडून प्रतिनिधी, सरकार प्रतिनिधींचे. जनतेस योग्य न्याय, सुरळीतपणा मिळावा असे स्पष्ट विचार. जनतेस योग्य न्याय, सुरळीतपणा मिळावा स्पष्ट विचार. आत्ताच्या लोकशाहीत माजलं नेत्यांचं काहूर. आत्ताच्या लोकशाहीत माजलं नेत्यांचं काहूर. पैसा देती, पैशाची देती लाच, तुमच्या मागण्या पूर्ण करू मतदाराकडे लक्ष बेजार. पैशाची देती लाच, तुमच्या मागण्या पूर्ण करू मतदार करी लक्ष बेजार. की निवडणुकीत आम्ही सगळं तुमच्या मागण्या म्हणून मतदारांना असे लक्ष करायचे आणि बेजार करायचे. निवडून आले म्हणजे खूप टेंभा मिरवतात. आम्ही निवडून आले, निवडून आले म्हणजे खूप टेंभा मिरवितात. गोरगरिबा कामधंदा नाही, उपाशीपोटी मरतात, बळी पडतात. गोरगरिबास ना मिळे कामधंदा, उपाशीपोटी बळी पडतात. कमी शिक्षित आमदार खासदार कोट्यावधी बनतात. कमी शिकलेले आमदार खासदार कोट्यावधी बनतात. उच्च शिक्षित मुलांना नाही नोकरी उद्योग मिळतात. उच्च शिक्षित मुलांना नाही नोकरी उद्योग मिळतात. अत्याचार, बलात्कार, नाही सु स्त्रियांना संरक्षण सुरक्षा. अत्याचार, बलात्कार, नाही स्त्रियांना संरक्षण सुरक्षा. किसानांच्या आत्महत्या, खून, मारामाऱ्या न घेई दक्षता.
किसानांच्या आत्महत्या, खून, मारामाऱ्या ना घेई दक्षता. खोटे राजकारण करूनही संपन्न देशास कंगाल करिता. खोटे खोटे राजकारण करूनही संपन्न देशास कंगाल करिता. संविधानाच्या मार्गाने चला, लोकशाहीचा ची तिरंगी झेंडा फडकवा. संविधानाच्या मार्गाने चला, लोकशाहीचा तिरंगी झेंडा फडकवा. संविधानाच्या मार्गाने चला, लोकशाहीचा तिरंगी झेंडा फडकवा. लोकशाहीचा तिरंगी झेंडा फडकवा. लोकशाहीचा तिरंगी झेंडा फडकवा. संविधानाच्या मार्गाने चला, लोकशाहीचा तिरंगी झेंडा फडकवा. अशा प्रकारची मी आजचं राजकारण आणि आमच्या काळाचं राजकारण याचा बदलता दृष्टिकोन राजकारण यावर माझी छोटी कविता मी आपणापुढे सादर केली आहे, ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.